Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनाला 4 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. या प्रकरणात देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा या मागणीसाठी शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता बीडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून पोलीस अधीक्षक कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्याचा निर्णय आज झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत घेण्यात आला. दरम्यान या बैठकीत उपस्थित सर्वांनीच पोलीस प्रशासनानं आतापर्यंत केलेल्या कारवाईबद्दल नाराजी व्यक्त केली. 24 तासात आरोपींना अटक करू असं म्हणणाऱ्या पोलीस प्रशासनाला 15 दिवस झाले तरी मुख्य आरोपीसह अन्य आरोपींचा पत्ता लागत नाही असा सूर उपस्थित सर्वांच्या बोलण्यातून आला. पाहुयात काय म्हणाले उपस्थित.
झाली होती. हा विषय तिथं झाला की तिथं पोलीस चौकी तिथं झाली पाहिजे, म्हणजे थोडंसं शांत आणि तणाव तिथं आपण कमी होईल. ताईंनी सुद्धा काल साहेबांनी पण त्यांची त्यांनी जिम्मेदारी घेतली, सर्वांनीच काही ना काहीतरी जिम्मेदारी घेतली. बाप्पांनी आणि मी सुद्धा बोलताना सांगितलं की गाव जे ठरवण एक आम्हाला मला जी जिम्मेदारी द्यायची ती मला जिम्मेदारी द्या, काळ्या पट्ट्या आपण फक्त लावू द्या. आणि दुसरी गोष्ट, शांतपणे आपला मोर्चा झाला पाहिजे, कुठं खडा न उठता. जसं आपण मराठा समाजांनी म्हणजे बघण्यासारखे मोर्चे त्यांच्या मुख मोर्चा त्यावेळेस जेव्हा त्यांनी काढले होते, संख्येने ताकदीने मोठे, पण कुणाला ना काही बोलतात काही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण तिथून दर्शन घेऊन आपण शांतपणे आपण सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की बाबा हा विषय फक्त याला नाही, सलीमभाई बाबा सिद्दीकी साहेब के साथ भी यही विषय वाला है, वो कुणासोबत सुद्धा हा विषय होईल. त्याच्यामुळे आपण एक त्याच्यामध्ये दोन विषय की खंडणीचा गुन्हा हा वेगळा, आप्पा 302चं जे कट कारस्थान जे रचलेलं आहे, जे CDR मध्ये ज्या आव्याने भाषणामध्ये बोललो की 7 त्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये, मग त्या CDR मध्ये कुणी पण आलं आणि CM साहेबांनी पण म्हणले की आम्ही त्यांच्यावरती पक्षपात न करता त्याच्यावरती आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहेत, पण अटक का होत नाही ही मागणी फक्त जिल्ह्याची नाही तर महाराष्ट्राची लक्ष. जोपर्यंत या व्यक्तीला 302 मध्ये सह आरोपी करून अटक करत नाही तोपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. मोर्चा झाल्यानंतर पुढची दिशा आपण नक्कीच ठरवू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. ह्याच्यानंतर आदरणीय त्यांच्या मुलगी जी आहे.
पक्षाच्या वतीने संतोष देशमुख साहेब हे आज आजामध्ये आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज जो काही निर्णय सर्व समिती मिळून घेईल, मी आणि माझा पक्ष आम्ही या लढ्यामध्ये तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून ही लढाई लढण्याचं या ठिकाणी तुम्हाला वचन देतो. मी महाराष्ट्रातील 2-3 घटना तुम्हाला सांगतो, भाषण नाही आहे, परंतु बीड जिल्हा आणि आमचा पुरोगामी महाराष्ट्र हा साधू संतांचा पुरोगामी विचाराचा आहे. परंतु आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये आमदार बाबासाहेब तिडके असेल यांची हत्या असेल किंवा याच घटनेच्या वेळेस पुण्यामध्ये आमदाराच्या मामाचं अपहरण असेल, त्यांची हत्या असेल, ही सुद्धा क्रूरपणे केलेली हत्या असेल. या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, या महाराष्ट्राच्या सरकार याच्या पाठीमागं आहे का, यांचं मंत्रिमंडळ याच्या पाठीमागं आहे का, याचा विचार झाला पाहिजे. आणि याच्या विरोधात आपण सर्वांनी मिळून एक ठिकाणी लढा दिला पाहिजे आणि या लढ्यातून या सरकारला हद्दपार केलं पाहिजे, या लोकांना हद्दपार केलं पाहिजे आणि जे क्रूर लोक अशा पद्धतीचं काम करतात त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. जी काही समिती या ठिकाणी मोर्चाचं म्हणते, जर मोर्चाचं झालं तर ठीक आहे. हे सरकार भैया, हे सरकार जर या आरोपींना जेलमध्ये टाकणार नसेल तर माझं असं मत आहे, जसं वकील आमदार साहेबांनी सांगितलं की सल्ला द्या, आपण सर्व मिळून जेलमध्ये जाऊन बसू. हे लोक जर जेलमध्ये जाणार नसेल तर आम्हाला जेलमध्ये टाका, हा आम्ही जेल भरून काढायला तयार आहे. अशी भूमिका मी माझ्या पक्षाच्या वतीने मांडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वडिलांची हत्या कशी झाली, मी एवढीच मागणी करते की माझ्या वडिलांची जशी हत्या झाली तशी त्या आरोपींची पण, जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांची पण तशीच हत्या केली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यासाठी मला तुमच्या सर्वांची खूप खूप गरज आहे. तुम्ही सगळे आमच्या पाठीशी आहात. आपल्याला मला म्हणण्यापेक्षा आपल्याला माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यांनी शेवटपर्यंत समाजासाठी झुंजले आणि शेवटी पण त्यांनी समाजासाठीच त्यांचे बलिदान दिले. ते बलिदान हे व्यर्थ न जाता आपल्याला त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांची गरज मला पाहिजे. आणि माझे पप्पा आणि माझा चुलता या अशाप्रमाणे होते, तो तरी एकटा काय करणार आहे आता. माझे कुटुंब सगळे आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसं मी आज इथे आले, माझ्या वडिलांना न्याय मिळवण्यासाठी मी कुठे पण यायला तयार आहे. फक्त तुमची साथ हवी आहे. जसं तुम्ही मोर्चा काढला, अशा प्रत्येक मोर्चामध्ये मी यायला तयार आहे. फक्त मला तुमची साथ हवी आहे. मी एक दिन एवढीच मागणी करते. आणि हे जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत ना, यांना मुळापासून झुंजून त्यांना टाकलं पाहिजे. कारण की ही आज ही वेळ माझ्यावर आहे, ती दुसऱ्या कोणत्याच मुलीवर येऊ नये, म्हणून त्यांना आपल्याला मुळापासून काढायचं. त्यासाठी तुमची साथ आणि सगळ्यांनी एकजूट राहून माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यावी एवढीच अपेक्षा करते. धन्यवाद.
बीड येथील आशीर्वाद लॉन्स इथं आज सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी आयोजित मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. या बैठकीला आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम, ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ, परमेश्वर सातपुते, राजेंद्र मस्के, राजेसाहेब देशमुख, गोपाळ धांडे, खुर्शीद आलम यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी मयत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी आणि बहीण देखील उपस्थित होत्या. सर्वप्रथम उपस्थितांनी संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी भावना व्यक्त करताना वैभवी हिला अश्रू अनावर झाले होते. याप्रसंगी आमदार संदीप भैया क्षीरसागर, ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.